पंचमंडळींनी ठरवलेला आहे का अक्काताईच्या नाकाचा शेंडा उडवायचा.
उन्हाच्या गावात धनगरवाडा, अडकला रूढींचा पायात खोडा, कसा चालला डगमग अडाणी हा घोडा, मग रुतला चुकला आयुष्याचा गाडा.
तुमची जात पंचायत जोपर्यंत माणसाला माणूस समजत नाही ना, तोपर्यंत या प्रथा बदलणार नाहीत.
आम्ही घाबरतो जगायला आणि मरायला पण.
आम्ही धनगर म्हणजे ना कुणाला लाज ना अब्रू.
एका अत्याचारनं काय होत नाही.
मला न्याय द्यावो.
गौरी आता बिऱ्याची बायल राहिलेली नाही.
आई बापासनी मंडवळा बांधून पाठवली की नुसतं भोगत राहायचं बाईनं.
खट्ट मारोनिया मिठी संग जगो मरो.
एकदाच खाऊन टाक मला.
पावसाळ्यात चार चार दिवस माणसाला खायला गावत नाही, म्हणून असं पोटावर झोपावं लागतं भूक मारण्यासाठी.
पुन्हा जर रानात तरवा दिसला तर अख्खं रान पेटवून देईन.
तुमच्या विरोधात तक्रार आली आहे.
माझ्याशी नाद करायचं नाही.
अहो बाई का एखादी वस्तू आहे का तिचा असा सौदा करायला?
धोतार रंगवीन तुझं.
ही धग चेतवत राहिली ना तर एक दिवस अन्याय विरुद्ध वणवा पेटत जाईल डोंगरा डोंगरातनं.
हक्काचा हिशोब तो मागण्यास चालला, लोकराजा दारी जोर नवा धडकला, एक कण उजेडाचा देई अंधाराला तडा, बघा धावू लागला हा पुन्हा आयुष्याचा गाडा.